नमस्कार, कोकणी गौरीमध्ये मी गौरी तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करते. तर मी आज NV सलूनला गेले होते. तर तिथून मी माझे केस स्ट्रेट करून आणलेत. तर तुम्ही बघू शकता अगोदर माझे केस कसे होते आणि तिने एवढं स्मूथली केल्यानंतर माझे केस कसे झालेत तेही तुम्ही बघू शकता. ती इतक्या छान अगदी व्यवस्थितरित्या करून देते प्रत्येक गोष्ट, अगदी बारकाईने वगैरे करून देते ती.
थांबा, मी करते.
तर तिचं नाव आहे रुची कांबळे. ती माझी खूप चांगली फ्रेंड पण आहे. तर तुम्हाला जर कुणाला ह्याचा मोठा ब्लॉग हवा असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा.
मस्तच झाले. 3 दिवस काळजी घ्या.
आणि रत्नागिरीतलं कोण बघत असेल तर NV पार्लरला जायला नक्की विसरू नका. आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायलाही विसरू नका. बाय.